दिसतंय हे बघ.
नाही.
हे बघ, हे बघ, विराट बघ कसं करतो.
का बाबा?
चला सुरू करा.
का?
हा, हा, तू उठत नाही का? हा.
हा हा हा.
हम्म. अश्विन,
कार्तिक,
कार्तिक,
मार्गशीर्ष, पौष,
मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. Very good. हा, पुढे. हा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद. Very good. हा, हे बघा आमचा विराट कसा झोप आली तरी झोपायचं नाव घेत नाही. तू पण आहे ना बेटा?
माझी दुधा.
ऐ, मांडीवर, मांडीवर. तू लहान आहे का मांडीवर बसायला? ए ए ए ए ए ए, काय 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 घेऊन आहे इकडे. आह. मुलं देवा घरचे फुलं. सरक सरक. हम्म. आह. हम्म. ऊ, बाजू सरक जरा, पाय लागेल. हे बघ, वाकडा झाला तो. हम्म. दादा, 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 दा दादा. फोन नाही उचलायचा बेटा. दादा. तू हे काय आहे ना? काय नाहीये? मी नाही म्हणा. A
A
B C D
B D E
F G H I J K L M N N O P Q R S T
N O P Q T U
V
W X I J
W X Y Z. Viraj, ए कुठे आहे? ए कुठे आहे? दाखव बरं, ए कुठे?
H
ए कुठे आहे?
I काय
हा, बी कुठे? बी हळूहळू विराजला. बी, व्हेरी गुड. थांबा, हा, दाखवा आता. सी, D, house.
C D
हे बघ, विराजने हाऊसला हात लावला. बघ हाऊस, हे बघ हाऊस.
R R
हळूहळू लागेल त्याला.
I यार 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 यार
अरे नको लात मारू, नीट बस ना तू. तू असं बसल्यावर कसं जमत बघ, आहे का? पाय घे, व्यवस्थित बस.
One one E
हे घे. अ अननस.
O O R E E E U U U U U U U
पाडला फोन, पाडला विराजने फोन पाडला.
Kata U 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
कात्या आहे का तू? कात्या Viraj, कात्या आहे तू? भू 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 भू. तसं नाही ते. ओ मॅडम, नीट म्हणा ना. ओ, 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 ओ.
U U U Ta Uta Uta
अ कुठे? अ, आ,
O R E E U U U
E, उ, उ, रू, ए, आ, ऐ, ओ, अ, औ, अम, आहा, स्वतः, क.
O A O O H T H K H H
हे हेच येते वरच स्वर.
M
अ,
A R E E E U O
आ, E, E, उ, उ, उ,
U U
उ,
A A
ए,
F
आ,
T
ऐ, ओ, आ, औ,
A O O O
अम,
M K H
आहा,
K
क, का, की,
K T K H K G P
की की
E two
की कू के के के.
two J
हाय हाय कर त्यांना, हाय कर, हाय. अयो हाय.
I
jeep दाखवतो का त्यांना बाहेर रे? ए सँडी सँडी चालला भाऊ सँडी फिरायला. हो सँडी सँडी
Kata kaki ko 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 ko
काय घालतो तोंडात?
ko ko kati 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 dina kati hi hi haman हे काय
तोंडात नको घालू. मला शिकवते का तू?
हम्म
ते म्हणताय कोण कोणाला शिकवतायत.
ई
त्यांनी कमेंट केली आपल्याला, कोण कोणाला शिकवतय.
क क क कु कु
क क कु कु
का काई
काकाई काय काकाई कुठं चालली तुमची गाडी?
को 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 कु काका
क को काकू काका. अरे काय काकू काय काका काय रे?
काका
काका नाही काकू नाही ते.
काकू
अरे काकू नाही काका नाही ते.
ते काय काटी
काकी.
काटी
हे बघ, हे आमची करामती. झोपायचं नाव घे ना तोंडात चाललंय घालणं आता काही पण.
का काटी
काटी नाही ते, अश्विन.
ती काटी माझी ती पाहू मा पण
वाव, हळूहळू म्हण ना बेटा, त्यांना ऐकू दे.
काटी माझी माझी पाहू मा पडून
अश्विन अश्विन वाव
मा पारू काकू काका काकी काटी माझी पाहू मा पारू क का T E H I U N N N U
अश्विन. हा पौष माघ फाल्गुन, व्हेरी गुड. लिहिलं मारून, दिलं विराजला मारून तू फटका.
I Hi.
Viraj, विराजच्या टकलू लागलं, विराजच्या टकलूला लागलं. वीर हे बघ, हे बघ, हे बघ, कोण कोण आहे बघ ना, किती लाईव्ह आले बघ, हे बघ. वा, कोण आहे, कोण आहे? अरे कोण आहे, कोण रडतय? चला आता आम्हाला झोप येते, झोप. आमचं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? ओ आले बापले, आले बापले, आले बापले. हो हो, हे बघा विराजचा लाड चाललाय आता, लाड. हे बघा लाड.
जरा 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 पकडा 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 पकडा. लाईव्ह चालू आहे बेटा, ते लाईव्ह येते, त्यांना दिसतं मग तू काय काय करते काय काय नाही.
नको.
आ सर विराजला बघू दे एकदा, इकडे आण ना. ए बेटा लाईव्ह बेटा, ते लाईव्ह आहे ना. हे बघ दीदी, हॅलो, हे बघ हॅलो, हे बघा आमचा विराज बघा. काय करते तू?
कापते ना.
चला बरं, कोण भरतं मला दाखवा बरं ही खेळणी. हो हो हो, काय झालं विराज, काय झालं? झोप आली का तुला? झोप आली का? ओ हो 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 ओ, हे बघ कोण आहे, हे बघ कोण आहे. आ हे बघ,
कच्चा.
ते बघ काय म्हणते ते. गार्गी तुला आवाज देतोय गार्गी. हो नाही नाही झोप. चला गुड नाईट, चला बाय कर, good night, hello, bye bye, hello, hi.
Ah, katuni.
Gargi खूप बेजार करते आम्हाला.
Iya, ya.
Hello hello, Doraemon दाखव त्यांना. Doraemon, hello Doraemon, hi hi Gargi, hi Mickey Mouse, hi.
Hai.
कसे वाटलं आमची पेंटिंग?
Sini.
बघा आमची पेंटिंग किती छान आहे. वाव.
Mana ko? Aku kui ko kuji kui kuji kui ko kui kuji kui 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 Papa, ayo na.
ओ बाबाजी, ओ बाबाजी, हो हे कोणी केलं भिंतीवर आहे असं? मी केलं.
One, two, three.
<laughs> ओ हाय, हॅलो, हाय.
I काय
त्यांना म्हण ना एकदा गुड नाईट.
तू नाही
ए तसं नाही म्हणू, गुड नाईट म्हण.
नाही.
Good night. ओ हो विराज, काय झालं? हम्म.
बाबा.
<laughs> दीदी कशी मस्ती करते हे. दिदुडी, काय झालं विराजजी?
हॅलो. आगाय
विराजजी, हा हो विराज बघ कसा आरशात बघतोय, हे बघ.
ती
ऊ, ऊ. हो
बाबा.
विराज, झोप नाही आली तुला? ए विराज, झोप नाही आली? वीर, हे बघ ना, हे बघ ना, हे बघ कोण कोण आहे. अरे बाप रे, स्वाती डिझाईन, दिगंबर वडदकर, भक्ती कथा संग्रह, किती जण लाईव्ह आले बघ. वाव. हे काय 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 पाहिजे तुला? काय घ्यायचं? काय घ्यायचं तुला? अरे बापरे, काय घ्यायचं विराज? काय घेतो? उई.
काय काय?
<laughs> उतरा ना, उतरा खाली, उतरा पटकन पटकन. जम्प. Very good.
अरे
Gargi run, भागो. अरे कुठे गेली <laughs> Gargi? Jump, sit down. Very good. Stand up. Flying kiss, flying kiss, flying kiss, clap. Very good. Good night म्हणा आता.
तू नाही काट्या.
ए काटते तू कोणाला काही म्हणते का? ओ ऐ वीर, हॅलो वीर. दीदी बघ मारते मला, हे बघ दीदी मारती. दीदीला दीदीला खूप झोप आली, दीदी खूप बेजार करते आता. मग दीदी कशी बेजार करते. अजून आमच्या सरकारचं जेवणच चालू आहे.
हॅलो, हे कोण भरणार आहे हा पसारा? कोण खेळलं इथं? इथं कोण खेळलं? कोण खेळत होतं इथं?
Yes.
काय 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 पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
हो.
अयो, बंद आहे ते, बंद आहे, बंद आहे, बंद आहे. हे खेळणी कोणाला खेळायची?
काय?
कोण खेळतं खेळणी?
एक आधी ई ई
विराज खेळतो का खेळणी?
का का ई नाही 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 को कदुनी को.
तुम्ही खेळायला ना आम्ही भरायला. बसा खाली, बसा खाली. हॅलो, हाय. एवढी मोठी खेळणी पडलेली खाली. हे बघा, सगळा पसारा पसारा आहे. हे सगळे झोपले शैतान की आम्हाला उचलावं लागतं सगळं. <laughs> काय हसती?
कालो पक्की
कोण भरतं मग त्याला? मलाच भरावं लागतं.
हो पक्या
हो करते.
टाकलो.
तू भरतच नाही एवढी खेळणी. बघ वरती किती मोठी खेळणी झाली. हे बघा विराज, बघा बघा कसं जाऊन बसला त्या डब्यात. हो सँडी,
काय तू
काय काय चाललंय? किती वाजले? ओ माऊली, ओ माऊली, काय चाललंय माऊली? काय करताय तुम्ही? हे काय बघा हा पसारा, एवढा मोठा पसारा आहे हा पसारा तर पसारा झालाय. सगळी खेळणी पांगून टाकली विराजनी. विराज चालला इकडे, आता गेला त्या डब्यात.
टाटा.
हॅलो वीर दादा, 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 विराज दादा, ओ विराज दादा,
काय
विराज दादा,
काय
हॅलो विराज दादा, काय करते तू?
काय
का फाडलं ते?
काढून तिथे हये.
हो का?
हम्म.
वीर इकडे लागल तुला, इकडे चल.
नाही या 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 पप्पा या या.
ए वीर,
बाबू.
गार्गी, गार्गी, फाडू नको त्याला, इकडं. ए, तोंडात घालशील रे.
नारो.
वीर, काय ते? काकडी?
पट्टी.
कधीची ती काकडी?
आता.
विराज, हो का? हे वीर, इकडा इकडा इकडे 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 इकडे. गद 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 गंद गंदा गंदा आहे तो, गंदा.
का?
तो काही तोंडात घालतो ना.
हं?
तुमचे मुलं घालतात का तोंडात?
हा.
हे बघा, आमचं कोकरू झोपायचं नाव घे ना.
काकू.
केव्हाच चाललंय. झोप आली पण झोपायचं नाही. इकडे पण बघा, फाडणं चाललंय, झोपायचं नाव घे नाही. ए ए
वा वा, हे बघ बाबू. बाबा.
ओ माऊली, माऊली, अरे झोपा की माऊली.
माझी ते माझी.
हो ना, माऊली काही झोपतच नाही. Good night, hello.
तू नाही हारो, तू नाही हारो.
कोण नाही हॅलो. ए, खाली बघ, खाली बघ.
मोबाईल चार्जिंग संपली, मोबाईल चार्जिंग.
तो वीर आला ग.
अरे मोबाईल चार्जिंग संपली त्याची. हाय बेटा, इथं सांगा.
पडत माग पडत तो.
नाही पडणार. हे पिलू, हे भर पटकन ते. हे सर्व भर पटकन दे दे.
चला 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 चला. अरे बरं, बुक येते, बुक येते, बुक आहे, बुक आहे, बुक आहे. बुक नको, बुक नको. नाही, बुक नको. नाही. हा कोणाचा फोटो आहे? कोणाचा फोटो आहे हा?
हमारा.
तुझा आहे? नाही ग, तुझा नाही तो. नाही ग, तुझा नाही तो.
Manu. Naro.
Viraj. चला बरं झोपायला आता. विराज बघा कसं झोपतो. याला टाक ग याच्यात झोक्यात.
आम्ही आवरून घ्या ना इथं.
हो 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 हो. हम्म.
काय आवरत होते? हा दादा पाणी. हा आवरलं तुम्ही दोघं तुमचं आवरा. पिलू हे आवर पटकन.
नाही.
चला हे घ्या आवरून. चला पटकन आवरा.
नको.
जे आवरल का नाही त्यांना काहीतरी गिफ्ट.
हम्म. खरंच का?
हा, आणि पिलूला दोन दोन गिफ्ट.
हो.
हो.
का? का बाबा मम्मी?
बापरे, मग काय गिफ्ट गिफ्ट.
हा सगळा राडा जेव्हा आवरल का नाही त्यांना गिफ्ट. कोण आवरतय? विराज दीदी.
चला चला पटकन. गुड नाईट, चला. चला भरा पटकन. भरा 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 भरा. मी पण भरतोय. चला हळूहळू. चला चला भरा पटा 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 पटा. काय मी पण भरतोय ना. चला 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 पटकन, फास्ट फास्ट फास्ट.
विराज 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 बघा ना. अहो हो विराज बघा उभा राहिला.
चल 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 चल. ओ ओ, विराट उभा राहिला.
अयो.
<laughs>
हे खातो का? पोटात गेलास तुझ्या.
हम्म. सँडी सँडी, कहाँ भाग रहे हो तुम? कौन भरेगा इसको अभी? हो हो
हो, त्याने बुक फाडलं. हो, त्याने बुक फाडलं.
ए अरे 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 अरे
बाबा.
बोरसे
कोणाला शोधतो दादा?
बोरसे
तुला आवडलं पटकन, तुला गिफ्ट नको आहे का? आवर बाळा पटकन.
नाही बाबा तू
छानशी गोष्ट सांगते मी तुला, आवर पटकन.
चला भरा लवकर पटकन. कोण भरताय? चला. असं म्हणून म्हणून तर मी भरून टाकतोय ते सगळं.
काय काय बाबा
<laughs>
<laughs> असं म्हणून तर मी भरून टाकतोय म्हटलं सगळं.
हे
हा, तू तर काही उचलत नाही, तू फक्त गप्पा हाणते. जाऊ दे बा, कट्टी तुझ्यासोबत.
का?
तो विराज बघा, विराज विराज बघा, विराज बघा.
वीर एवढी सारी खेळणी.
पिलू आवरलं बाळा?
वन
तू आता मला काहीतरी माग फक्त. तुला काय म्हटलं, सगळं आवरून ठेव. आवरलं का तू?
बाबा
हे धिगाणा कोणा केला? पप्पांनी थोडे केला होता, तू केला होता ना?
चला
झालं.
झालं. हे कोणी फाडलं?
हे काय?
त्याच्या नाकावर चटकन देऊ आपण आहे की नाही? का?
काय झालं? ओ झोप आली. चला गुड नाईट. हे टॅबलेट डिब्बा तिच्याकडून घ्यावं ते. दादा लागेल ते.
Good night family, good night.
नाही कच्चा.
चला बाय बाय करा.
वीर बाय कर, बाय बाय. मग बाय कर, बाय बाय.
चला त्यांना झोक्यात टाका आता.
हो.
हे बघा कसं जेवण करताय. रात्र झाली, झोपणार आहे.
झोप ना रे, झोप ना रे, झोप ना.
चला आता विराजला झोपायचंय. थांब ना, विराजला येऊ तर दे. हे बघा आमचे डॉरीमॉन अजून झोपलेच नाही. बाय बाय. झालं का तुमचं जेवण?
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
बापरे, विराज लागला रडायला. हे बघ, हे बघ विराज, वीर, हे बघ, हे बघ, हे बघ. ओ ओ, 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 हाड गाई. चला बाय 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 बाय. ओ नाही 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 नाही, जमत नाही आता.
नाही झोपायचं, झोप झोपायचं नाही, नाही झोपायचं. हो हो, झोपायचं नाही.